कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
राष्ट्रवादीच्या रायगड जिल्हाध्यक्षांना प्रदेशाध्यक्षांचा दणका. अजहर धनसे यांच्यावरील निलंबनाची कारवाई रद्द, पदावर कायम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या रायगड जिल्ह्यातील राजकारणात मोठा उलटफेर झालाय. जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पक्षाचे जिल्हा संघटक आणि श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष अजहर धनसे यांच्यावर केलेली निलंबन आणि हकालपट्टीची कारवाई प्रदेशाध्यक्ष श्री शशिकांत शिंदे साहेब यांनी अवैध ठरवत धनसे यांना त्यांच्या पदावर पुन्हा स्थापित केलंय. रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अजहर धनसे यांच्यावर नगरपरिषद निवडणुकीत पक्षनिधीचा गैरवापर केल्याचा आणि इतर गंभीर गैरव्यवहारांचा आरोप ठेवून त्यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. त्यास प्रत्युत्तर म्हणून अजहर धनसे यांनी जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात पक्षाच्या नियमानुसार अविश्वास ठराव मंजूर करून तो तातडीच्या मान्यतेसाठी प्रदेश कार्यालयाकडे पाठवला होता. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश कार्यालयात या विषयावर चर्चा करण्यासाठी एक तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रदेशाध्यक्ष आदरणीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांनी या बैठकीत सर्व बाजू आणि आरोपांची कसून तपासणी केली. तपासणीअंती त्यांनी महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार अजहर धनसे यांच्यावर जिल्हाध्यक्षांनी केलेले सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं निष्पन्न झालं. या निष्कर्षांच्या आधारावर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांनी स्पष्ट केले की रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अजहर धनसे यांच्यावर केलेली निलंबनाची कारवाई संपूर्णपणे अवैध आहे, ती तात्काळ रद्द करण्यात येते. या निर्णयानंतर अजहर धनसे हे रायगड जिल्हा संघटक आणि श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष या त्यांच्या मूळ पदांवर पुन्हा कार्यरत राहणार आहे. प्रदेशाध्यक्षांच्या या निर्णयामुळे रायगड जिल्ह्यातील पक्षांतर्गत राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है। इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा। और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा। फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर। तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें।